हर्णे बंदराच्या इथून आम्ही निघालो आणि आसूद येथीलच केशवराज मंदिर आणि गणपती मंदिर, आसूद बाग दाबकेवाडी इथे येऊन पोचलो आहे. वरती फार प्राचीन असं मंदिर आहे. मागे आलो होतो, आपला मागचाही ब्लॉग आहे एक या संदर्भात, पण अनायसीकडे आलो होतो तर म्हटलं चला पुन्हा एकदा आपण जाऊन भेट देऊया. खूप सुंदर मंदिर आहे आणि इथे जाण्यासाठी एक साधारण आपल्याला अर्धा तास लागतो, पण जातानाचा जो रस्ता आहे ना तो अद्भुत आहे. म्हणजे निसर्ग सौंदर्य खरंच खूप अद्भुत आहे.
ए वडा ते बोर्ड बोर्ड.
आता मी अनुभवले, आता बाकीचे जे नवीन आहेत ते देखील अनुभवणार आहे. प्रवास सुरू झाला आहे चालत चालत, जसं म्हणालो की साधारण एक अर्धा तास लागतो आणि दोन्ही बाजूला घनदाट असं जंगल आहे. जंगल नाही म्हणत म्हणता येणार, ही एक वाडी आहे आणि इथे सुपारा सुपारीची बाग आहे खऱ्या अर्थाने. मागे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथे सुपारीची लागवड केलेली आहे आणि खरंच भारी आहे. म्हणजे दुपारची वेळ आहे पण ऊन तसं जाणवत नाही आहे. माझ्या मते स्वप्नील नाही पहिल्यांदा, स्वप्नील येऊन गेलाय, समय येऊन गेलाय, निखिल येऊन गेलाय, तू नव्हता ना, संदेश पण येऊन गेलाय जुन्यामध्ये.
निखिल नव्हता. निखिल नव्हता. संदेशने प्लॅनिंग केले दोन्ही टायमाला.
इकडे ये संदेश, इकडे बघ, हाच तो आहे, यांनी पहिल्यांदा आम्हाला मंदिर दाखवलं. आणि नाही ही प्लॅन संदेश तुझा थोडी या कोणाचा आहे? जयवंतचा आहे.
मॅनेजमेंट जेवण डायरेक्ट.
हां अच्छा अच्छा. कोण आहे माझा आप्पा? कसं काय, सुंदर आहे.
अक्षरशः म्हणजे घनदाट जंगल दाखले आणि अजिबात इथे ऊन लागत नाही, एवढे थंडावा आहे.
सूर्य माथ्यावर आहे तरी देखील तसं काही जाणवत नाहीये.
नाही आहे असं म्हणजे, आणि एवढं घनगच्च म्हणजे मा माणसाने निर्माण केलेले सुपारीच्या बागा आणि नॅचरल अतिशय सुंदर ठिकाण आहे.
हो,
जरूर प्रत्येकाने या ठिकाणी एकदा तरी केशवराज मंदिरला भेट द्यावी.
थोडं चालून आल्यानंतर या अशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत आणि तुम्ही बघू शकता हा निसर्ग खऱ्या अर्थाने बघू शकता. खरं तर मानवनिर्मित निसर्ग आहे, कारण ही पूर्णतः बाग आहे. खाली एक पा म्हणजे ओढा वाहतो आणि त्याच्यावरती ब्रिज आहे, तिथून जावं लागणार आहे. हे एवढ्या पायऱ्या पायऱ्या चढू उतरून गेल्यानंतर तिथे एक ब्रिज आहे, ब्रिजनंतर एक चढ लागतो आणि त्यानंतर मंदिर आहे.
हा.
तो जो उतार होता, पायऱ्या उतरून आल्यानंतर मी जसं म्हणालो की एक ब्रिज लागतो छोटा खाली, तर हा ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजच्या खालचा हा प्रवाह आहे. ही सुपारीच्या बागा आणि इकडून हा प्रवाह येतो. जर आपण नीट पाहिलं तर लाकडाचे खांब दिसत आहेत आणि याच खांबावर जुना पूल किंवा ज्याला साकव म्हटलं जातं अशा पद्धतीचं काही स्ट्रक्चर असावं, परंतु आता इथे सिमेंटचा पक्का पूल बांधलेला आहे. पाण्याचा प्रवाह बऱ्यापैकी आहे, कारण बऱ्यापैकी पाणी वाहत आहे. नदीचा जो काय म्हणतो आपण त्याला प्रवाह जो आहे तो मोठा आहे, त्यामुळे बऱ्या बऱ्या बऱ्यापैकी पाणी अजूनही या याच्यामध्ये नदीमध्ये शिल्लक आहे.
नाला.
आता माझ्या मागच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं ना, तर इथून चढून जायचं आहे आणि चढून गेल्यानंतर मंदिर लागणार आहे आपल्याला. <laughs> उतरताना जेवढा आनंद वाटला,
एवढा चढता नाही.
चढ चढून वर आल्यानंतर तेवढाच थकवा जाणवते.
आमच्याकडे एक मिलिटरी ट्रेनिंग वाला आहे, तो धावत धावत गेला पुढे.
अच्छा, हां हां बरोबर बरोबर,
प्रथमेश देशमुख.
हा, मिलिटरीचा माणूस आहे ना, मी सर्व नागरिकांमध्ये मोडतो.
मिलिटरीचा माणूस आहे तो. एक टप्पा चढून वर आलोय आणि हा जो दुसरा पायऱ्यांचा टप्पा दिसतोय ना, हा शेवटचा टप्पा आहे. इथून वर आलो की समोरच तिथे मंदिर आहे. पुरातन काही वास्तू देखील वर दिसत आहेत आपल्याला. I don't know काय ते, पण फार पुरातन अशा पुरातन असं घर दिसतंय खरं तर. कोकणातली जी शेतीची पद्धत आहे बांधा बांधांची किंवा उतारावरची पद्धत, तर ती जी पद्धत आहे त्याला कशा पद्धतीने दगडी बांध घातलेत. आणि इथे सर्वाधिक चिरा दगड जो आहे किंवा जांभा दगड याचा वापर केला जातो आणि आपल्याला मंदिर परिसर देखील त्याच दगडांनी बांधलेला आपल्याला दिसेल. बघूया पुढे काय बघता येते आपल्याला अजून. तर मंडळी, आपण या मंदिराच्या इथे येऊन पोचलो आहे. हेच आहे केशवराज मंदिर आणि इथे विष्णूची मूर्ती आतमध्ये आहे, काळ्या पाषाणातली. आतमध्ये जाऊन आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी याचा जो बाहेरचा जो भाग आहे तो जांभ्या दगडामध्ये आपण बघतोय कशा पद्धतीची बांधणी केली. आणि मंदिर फार पुरातन आहे, पाषाणातलं आहे. आतमधलं स्ट्रक्चर नक्की कसं आहे ते आत गेल्यावर कळेल.
तर म्हणजे खेड मार्गे आम्ही खऱ्या अर्थाने निघालो होतो, तिकडून निघालो आणि केशव केशवराज मंदिर पाहिलं. तिथून आम्ही दापोलीला आलो, पण दापोलीला सी एन जी अवेलेबल नव्हता. त्यामुळे मग आम्ही निर्णय घेतला की खेड मार्गे जायचं, मुंबई गोवा महा मुंबई गोवा जो हायवे आहे तिथून. पण खेड इथे देखील सी एन जी अवेलेबल नव्हता, त्यामुळे त्या गाडी सगळ्या पेट्रोलवर चालल्या. आता इथून मला असं वाटतंय की माणगावला एक सी एन जी पंप आहे, बट let see, अजून काही शाश्वती नाही आहे. पण एकूणच आपला प्रवास हा आता आता परतीचा सुरू आहे, त्यामुळे आता इथं काही फार जास्त दाखवण्यासारखं नाही आहे. आजच्या दिवसभरातलं जो काही आम्ही फिरलो, जे काही लोकेशन एक्सप्लोअर केले, समुद्रकिनारी जी काही धमाल मजा मस्ती केली, ते एकूणच सगळं दाखवलं. त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नव्या ब्लॉगसह. तुर्तास धन्यवाद.